सोने आणि चांदीच्या दरांबाबत आज एक अत्यंत महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर आली आहे. बाजार उघडताच सोन्याच्या दरात मोठी घसरण पाहायला मिळाली असून यामुळे संपूर्ण देशभरात खळबळ उडाली आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सतत वाढत असलेले सोन्याचे दर अचानक खाली आल्याने सामान्य नागरिकांपासून ते मोठ्या गुंतवणूकदारांपर्यंत सर्वांनाच मोठा दिलासा मिळालेला आहे. 2026मध्ये सोन्याचा भाव नेमका किती असेल याबाबत करण्यात आलेल्या एका खळबळजनक अंदाजामुळे हे सगळं चित्र बदललं आहे आणि याच अंदाजामुळे सरकारने तातडीची पावलं उचलली असल्याची माहिती समोर आली आहे. या एका अंदाजानंतर मंत्रिमंडळाची तातडीची बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये सोने व चांदीच्या बाजाराशी संबंधित एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा परिणाम इतका मोठा ठरला की मागील 6 महिन्यात जेवढी घसरण झाली नव्हती, तेवढी घसरण अवघ्या काही तासांत पाहायला मिळाली. परिणामी सराफ बाजारांमध्ये विक्रमी गर्दी झाली असून मागील 10 वर्षात इतकी गर्दी कधीच पाहायला मिळाली नव्हती. लोक मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करण्यासाठी दुकानांकडे धावत आहेत. आजपर्यंत सोन्याचा भाव इतका वाढला होता की गरिबांसाठी सोनं खरेदी करणं केवळ स्वप्नच बनलं होतं. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलताना दिसत आहे. सोन्याचा फुगा फुटल्यासारखी स्थिती निर्माण झाली असून सामान्य माणसालाही आता सोनं घेण्याची संधी मिळू शकते असं चित्र तयार झालं आहे. ही घसरण अचानक झाली नसून त्यामागे 2026 संदर्भातील एक गंभीर आणि धक्कादायक भविष्यवाणी कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. मागील काही महिन्यात सोन्याने दररोज नवे उच्चांक गाठले होते. काही तज्ज्ञांनी तर सोनं 1.5 लाख ते 2 लाख रुपयांपर्यंत जाईल असे दावे केले होते. जागतिक तणाव, युद्धसदृश्य परिस्थिती, शेअर बाजारातील घसरण या सर्व कारणांमुळे सोनं सुरक्षित गुंतवणूक म्हणून प्रचंड वाढलं होतं. दसऱ्यापासून दिवाळीपर्यंत सोन्याची घोडदौड प्रचंड वेगात सुरू होती, पण प्रत्येक वाढीला एक मर्यादा असते आणि आता त्या वेगाला अचानक ब्रेक लागल्याचं दिसून येत आहे.
आज अचानक असं काय झालं की संपूर्ण बाजार हादरला? सरकारने नेमका कोणता निर्णय घेतला आणि ती कोणती भविष्यवाणी आहे ज्यामुळे लोक आजच मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये गर्दी करत आहेत? जे लोक लग्नासाठी, गुंतवणुकीसाठी किंवा भविष्यासाठी सोनं घेण्याचा विचार करत होते, त्यांच्यासाठी ही बातमी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. 2026 आता फार दूर नाही. अवघ्या काही महिन्यांमध्ये आपण नव्या वर्षात प्रवेश करणार आहोत. जर तुम्ही आत्ताच सोनं खरेदी केलं तर तुम्हाला फायदा होईल की नुकसान, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण 2026 संदर्भातील ही भविष्यवाणी इतकी गंभीर आहे की ती ऐकून सरकारलाही निर्णय बदलावा लागला आहे. याच कारणामुळे सोन्याचे दर सध्या स्थिर होताना आणि काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात घसरताना दिसत आहेत. आजचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर ऐकून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसेल. चांदीच्या दरातही मोठी घसरण झाली आहे. पण हे सगळं फक्त आजपुरतंच आहे का, की पुढे अजून मोठा बदल होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. 2026मध्ये सोन्याचं नेमकं काय होणार आणि ही भविष्यवाणी कोणाची आहे ज्यामुळे संपूर्ण देशात इतकी खळबळ माजली आहे, याची सविस्तर माहिती पुढील भागात सांगणार आहोत.
जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा भविष्यात गुंतवणूक करण्याचं नियोजन करत असाल, तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. कारण चुकीच्या वेळी घेतलेला निर्णय तुमचं मोठं आर्थिक नुकसान करू शकतो आणि योग्य वेळी घेतलेला निर्णय लाखोंची बचत करून देऊ शकतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे, तो म्हणजे 2026 संदर्भातील ती भविष्यवाणी, ज्यामुळे सोन्याच्या बाजारात प्रचंड हालचाल सुरू झाली आहे. या अंदाजानुसार 2026मध्ये जागतिक आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणावर बिघडू शकते. अनेक देशांमध्ये आर्थिक मंदी, चलनाचे अवमूल्यन, शेअर बाजारातील अस्थिरता आणि मोठ्या कंपन्यांवर येणारा ताण यामुळे जगभरात आर्थिक संकट निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अशा परिस्थितीत लोक सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे धाव घेतात, हे इतिहासाने वारंवार सिद्ध केलं आहे. याच अंदाजाच्या पार्श्वभूमीवर अनेक आर्थिक तज्ज्ञांनी 2026मध्ये सोन्याच्या दरांबाबत वेगवेगळे मतं मांडले आहेत. काही तज्ज्ञांच्या मते सोन्याचा दर मोठ्या प्रमाणात वाढू शकतो, तर काहींच्या मते तो मर्यादित पातळीवर स्थिर राहू शकतो. काही अहवालांमध्ये तर सोन्याचे दर आधी थोडे खाली येतील आणि त्यानंतर पुन्हा वेगाने वाढतील असंही सांगण्यात आलं आहे. म्हणजेच सध्या दिसणारी घसरण ही कायमस्वरूपी नसून ती तात्पुरती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारनेही याच पार्श्वभूमीवर बाजारातील परिस्थिती नियंत्रित ठेवण्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. अचानक होणारी भाववाढ रोखण्यासाठी तसेच सामान्य नागरिकांवर आर्थिक बोजा येऊ नये यासाठी काही नियमांमध्ये बदल करण्यात आले आहेत. याचा थेट परिणाम सोन्याच्या दरांवर दिसून येत आहे. त्यामुळे सध्या दर स्थिर होताना काही ठिकाणी घसरताना दिसत आहेत आणि याच कारणामुळे बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. आता आजच्या ताज्या दरांकडे पाहिलं तर 18 कॅरेट सोन्याचा दर तुलनेने कमी पातळीवर आला आहे. 22 कॅरेट सोनं, जे दागिन्यांसाठी मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं, त्याच्या दरातही लक्षणीय घट झाली आहे. 24 कॅरेट सोनं, जे प्रामुख्याने गुंतवणुकीसाठी घेतलं जातं, त्याच्याही दरात आज थोडी नरमाई दिसून आली आहे. चांदीच्या दरात सुद्धा मोठी घसरण झाली असून त्यामुळे चांदी खरेदी करणाऱ्यांसाठीही हा काळ अनुकूल मानला जात आहे. मात्र इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सोनं खरेदी करताना फक्त आजचा दर पाहून निर्णय घेणं धोकादायक ठरू शकतं, कारण दागिन्यांवर लागणारी मजुरी, कर आणि इतर शुल्क यामुळे अंतिम किंमत वाढते. तसेच गुंतवणुकीसाठी सोनं घेत असाल तर दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवणं फार महत्त्वाचं आहे. तज्ज्ञांच्या मते सोनं हे नेहमीच दीर्घकाळात फायदा देणारं माध्यम राहिलेलं आहे. जर तुम्ही लग्नासाठी सोनं खरेदी करणार असाल तर सध्याचा काळ तुलनेनं चांगला मानला जात आहे. पण मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करण्याआधी पुढील काही आठवड्यात बाजाराची दिशा लक्षात घेणं शहाणपणाचं ठरेल, कारण 2026 जवळ येत असताना बाजारात पुन्हा मोठ्या हालचाली होण्याची शक्यता आहे. योग्य वेळी घेतलेला निर्णय तुमचं लाखांचं नुकसान वाचवू शकतो आणि योग्य नियोजन तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकतं.
एक गोष्ट स्पष्ट आहे, सोन्याचा दर कायम एकसारखा राहत नाही. तो जागतिक घडामोडींवर, आर्थिक स्थितीवर आणि सरकारी धोरणांवर अवलंबून असतो. त्यामुळे अफवांवर विश्वास न ठेवता योग्य माहितीच्या आधारेच निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. आजची घसरण ही संधी आहे की धोका, हे समजून घेणं तुमच्याच हातात आहे. एकंदरीत पाहता सध्या सोन्याच्या बाजारात जे काही घडतं आहे ते केवळ तात्पुरतं नाही, तर पुढील काळात मोठा बदल घडवू शकणार आहे. 2026 संदर्भातील अंदाज, जागतिक आर्थिक परिस्थिती आणि सरकारनं घेतलेले निर्णय या सगळ्यांचा थेट परिणाम सोन्याच्या दरांवर होताना दिसत आहे. आज दिसणारी घसरण ही अनेकांसाठी सुवर्णसंधी ठरू शकते, पण चुकीच्या वेळी घेतलेला निर्णय आर्थिक नुकसानही करू शकतो. त्यामुळे भावनांवर नाही, तर योग्य माहितीवर आधारित निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही लग्नासाठी सोनं खरेदी करणार असाल, तर सध्याचे दर तुलनेनं दिलासादायक आहेत. मात्र गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल, तर थोडं संयम ठेवून बाजाराची पुढील दिशा समजून घेणं फायदेशीर ठरेल. सोनं हा दीर्घकालीन गुंतवणुकीचा पर्याय आहे, त्यामुळे आजचा फायदा उद्याच्या मोठ्या नफ्यात बदलू शकतो. प्रत्येक वाढ आणि प्रत्येक घसरण ही संधी असते, फक्त ती ओळखता आली पाहिजे.
आज अनेक लोक अफवा, अर्धवट माहिती आणि चुकीच्या सल्ल्यामुळे फसतात. म्हणूनच विश्वासार्ह माहिती, स्पष्ट विश्लेषण आणि सोप्या भाषेत समजावून सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही माहितीपूर्ण राहिलात तरच तुमच्या पैशाचं योग्य नियोजन करू शकाल. सोनं खरेदी करायचं की थांबायचं हा निर्णय आजचा भाव पाहून नव्हे, तर पुढील परिस्थिती लक्षात घेऊन घ्यायला हवा. अशाच महत्त्वाच्या बातम्या, सोन्या चांदीचे रोजचे ताजे दर, सरकारी योजना, आर्थिक अपडेट्स आणि तुमच्या उपयोगाची खरी माहिती सोप्या मराठी भाषेत जाणून घ्यायची असेल, तर PM Seva Marathi चॅनलला नक्की फॉलो करा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. माहितीपूर्ण रहा, योग्य निर्णय घ्या आणि तुमच्या भविष्याची योग्य तयारी करा. PM Seva Marathi सोबत.